नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठवाडा नेता, सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस. उपमुख्यमंत्री पवार यांच्याकडून दिव्यांगांना आश्वासन. शिष्टमंडळाने विमानतळावर अजित पवार यांची घेतली भेट. नांदेड दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी संघटनेच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार हे नांदेड दौऱ्यावर आले असता त्यांना घेराव घालून निवेदन देशाचा इशारा बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीने प्रशासनाला दिला होता. परंतु प्रशासनाच्या वतीने मुख्य करून जिल्हा पोलीस प्रशासनाकडून दिव्यांग संघटनेची व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची विमानतळावर भेट घेऊन निवेदन दिले. त्यावेळी अजितदादा पवार यांनी दिव्यांगांच्या मागण्यांचा त्वरित विचार करून मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. सविस्तर वृत्त असे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षप्रवेश मेळाव्यास आज आले असता विमानतळावरच बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीने त्यांना विविध मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गतचा दिव्यांगांचा राखीव निधी खर्च करून न घेणाऱ्या दोषी अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी. राज्याच्या अर्थसंकल्पात दिव्यांगांसाठी भरीव निधीची तरतूद करण्यात यावी. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी. स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी स्वराज्य संस्थांमधील दिव्यांगांचा राखीव निधी खर्च न करणाऱ्या दोषी अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी. एस टी बससह शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या बोगस दिव्यांगावर कार्यवाही कारवाई करण्यात यावी. स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना शासकीय गाळे व दोनशे स्क्वे स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. मूकबधीर, कर्णबधीर दिव्यांगांना चिन्हांकित वाहन परवाने देण्यात यावे. दिव्यांग वित्त व विकास महामंडळाकडून दिव्यांगांना पन्नास टक्के सबसिडीच्या दरात कर्ज उपलब्ध करून द्यावे या व इतर मागण्यांचे निवेदन आज उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना देण्यात आले व मागण्या त्वरित मान्य करून सोडविण्याचेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आश्वासन दिले. यावेळी बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे, आदित्य पाटील, पिंटू बंदेवाड, प्रदीप हणवंते, सुनील जाधव, रवी कोकरे, शेषराव वाघमारे, नागनाथ कामजळगी, सय्यद आरिफ, सय्यद अली, अतिक हुसेन, भोजराज शिंदे, न कार्तिक भरतीपुरम, किरणकुमार न्यालापल्ली, राजू इराबत्तीन, शहाबाज सलीम पठाण, नागेश निरडी ढगे, अजय गोरे, गुलाबराव पंडित, भाग्यश्री नागेश्वर, कल्पना सत्ते आणि सविता गवते उपस्थित होते. धन्यवाद.